मराठा समाज कुठलंही संयमाचं आंदोलन करणार नाही.
ही mumbai जी जीवाची mumbai आहे, तिला आम्ही रक्ताची mumbai करून टाकू.
तर आम्ही आमदारा खासदाराला गावामध्ये फिरू देणार नाही.
तरी mumbai आम्ही पूर्ण सरसकट पेटून देऊ.
आम्ही आता ऐकणार नाही, तर आम्ही आता घेतल्याशिवाय जात नाही.
हे द्यायला काय तयार नाहीत, पण आम्ही घेतल्याशिवाय इथून जातच नाही.
obc लाच प्राधान्य आहे, मराठ्याला प्राधान्य या सरकारमध्ये नाही.
ह्याचं प्रमाणपत्राचं महत्व आम्हाला सगळ्यांना कळाले.
आरक्षण आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्ही मिळवणार.
कसं तर पाटील म्हणतात तसं Manoj Jarange Patil यांचा आदेश पाळून सर्वच मराठा आंदोलक आज मुंबईत आल्याचं चित्र आहे आणि मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही mumbai सोडणार नाही असा जो संदेश आहे तो कालच माध्यमांशी बोलताना Manoj Jarange Patil यांनी दिला होता. आणि आज नेमकी सर्व मराठा आंदोलकांच्या भावना काय आहेत, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, याबद्दल ते काय सांगतायत ते पाहूया.
सरकारचा हा प्रश्न असताना याच्यामध्ये न्यायसंहितेचा उल्लंघन करून माननीय कोर्टाने मेहरबान कोर्टाने जो हस्तक्षेप करून एक दिवसाची परवानगी दिली, त्याचप्रमाणे एका दिवसात सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करून माननीय न्यायालयाने न्यायदेवतेने मराठ्यांना आरक्षण द्यावे आणि आम्ही या न्यायदेवतेचे न्यायव्यवस्थेचे आनंदाने स्वागत करतो.
जर पाटलांना उपोषण करताना जर थोडा जरी त्रास झाला तर सगळा मराठा पेटून उठेल आणि ही mumbai जी जीवाची mumbai आहे तिला आम्ही रक्ताची mumbai करून टाकू.
आम्हाला जर आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही आमदारा खासदाराला गावामध्ये फिरू देणार नाही. आता जर यांनी आमची अडवणूक इथं जर केली तर यायला बी महाराष्ट्रभर अजिबात फिरू देणार नाही. एकाही मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला फिरू देणार नाही आम्ही अजिबात. आणि इथून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गावाकडे परत जाणार नाही.
माननीय Manoj Jarange Patil साहेब आज मुंबईमध्ये आलेले आहे. 6 कोटी मराठ्यांचा काळीज मनोज दादा जरांगे आज आपल्या मुंबईमध्ये आलेले आहे. जर त्यांच्या जीवाला जर बरं वाईट काही झालं तरी mumbai आम्ही पूर्ण सरसकट पेटून देऊ.
आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांना जर काही झालं तर ह्या सरकारला सुट्टी नाही. आम्ही सर्व 2 कोटी marathi आज या मुंबईमध्ये घुसलेलो आहे आणि एकंदरीत याच आमच्या उपोषणाची जर दखल घेतली नाही सरकारने तर आम्ही mumbai पेटून देऊ.
आम्ही आलो आरक्षणासाठी, हे दरवेळेस आम्हाला चालवण्याला लावतात. आम्ही आता ऐकणार नाही, तर आम्ही आता घेतल्याशिवाय जात नाही.
जे मागण्या आहेत जे आरक्षण आहे हे दिलंच पाहिजे. हे द्यायला काय तयार नाहीत, पण आम्ही घेतल्याशिवाय इथून जातच नाही. म्हणून त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकजुटीनं अख्ख्या महाराष्ट्रातली जनता सगळी इथं आली आहे. हा, त्याच्यामुळं आम्हाला आरक्षणच पाहिजे. देत का नाव सगळ्याला देतं, आम्हाला काय देत नाही? मराठ्यानं काय केलं? छत्रपतीनं Maharashtra स्वतंत्र करून दिला, मग तुम्ही का देत नाही आरक्षण?
मराठ्याला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, कारण का मराठ्याचे मुलं भरपूर हुशार असून उपयोग होत नाही, कारण ओबीसीलाच प्राधान्य आहे, मराठ्याला प्राधान्य या सरकारमध्ये नाही. म्हणून मराठ्याला आरक्षण योग्य आहे. आमच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे, नातावाचा प्रश्न आहे.
पोलीस आणि प्रशासन हे शासन आणि प्रशासन जाणीवपूर्वक दिशाभूल, बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही कुणीही संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि त्यामुळं आम्ही आमरण उपोषणाची, मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी आमरण उपोषणाची आहे. त्यामुळं पोलीस काय म्हणले याच्याकडे आम्ही लक्ष देत नाहीत.
मनोजदादांनी 3 महिन्याखाली mumbai जाण्याची हाक पुकारली होती. त्या टायमाला पोलीस प्रशासनाने, शासनाने कुठलाही कसलाही किती वेळ उपोषण करायचं, काय करायचं, ह्याच मागं मनोजदादाचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये azad maidan आची पाहणी करून गेलं. त्यावेळेस सुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारचा निर्णय दिला नव्हता की एक दिवस करा किंवा काय करा, हे करा, ते करा. आज एकदम जवळ आलं की जसं मराठ्यांचे लाट दिसायली त्यांना, जसे ते शासन काही पण हायकोर्टाला सांगते तुम्ही असं करा, तुम्ही हे प्रशासनाला सांगते तुम्ही तसं करा.
जोपर्यंत महाराष्ट्रात जरांगे पाटील म्हणत नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत जाणारच नाही. या सरकारला जाग येत नाही, त्यासाठी आम्ही सगळे इथेच थांबणार आहोत.
तरी एक सदावर्तेला विनंती आहे की तुम्हाला जे काही ठामपणे निर्णय बोलायचा असतील त्याने बाहेर मैदानात येऊन बोलावे, तरी मधून मधून न काही म्हणणार ते कोणाला टीका करणं आमच्या मराठा समाजाला.
पाटलाच्या माध्यमातून आम्हाला जे कुणबी प्रमाणपत्र भेटले, ह्या कुणबी प्रमाणपत्राचं जवळजवळ आता हा शैक्षणिक वर्षामध्ये सर्व कुटुंबाला लाभ झालेला आहे. त्या लाभाच्या अनुषंगाने जे आहे ते आज पूर्ण लोक घराघरातून सगळे सगळे आमच्या आई बहिणी यांनी आम्हाला पूर्ण महिनाभराचं राशन दिलं एवढं पाठवलेलं आहे. ह्याचा जो लाभ आहे ह्या कुणबी प्रमाणपत्राचा, आज आमचे बरेच मुलं आमचे शासकीय कर्मचारी झालेत, बरेच मुलं पोलीसमध्ये लागलेत, बरेच मुलांना आज फीस भराची अडचणी होत्या, ते आमच्या obc मधून लागलेले आहेत. ह्याचं प्रमाणपत्राचं महत्व आम्हाला सगळ्यांना कळाले, त्यामुळे आम्ही जे काही सगळी पब्लिक इथं आलेली आहे.
पहिले ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस म्हणे आरक्षण देणं हे राज्याचं आहे, राज्याला देऊ शकतं. ज्यावेळेस सत्तेत आले त्यावेळेस राज्य देऊ नाही शकत. त्यावेळेस शासन पालिकेवर न्यायपालिकेवर लोटत आहे आणि न्यायपालिका सर्व ही मुख्यमंत्र्याच्या हातात आहे. न्यायपालिकेला मुख्यमंत्री जसं सांगेल तसं न्यायपालिका निर्णय देत आहे.
2 वर्ष झालं हा लढा आमचा चालू आहे, न्यायासाठी चालू आहे. सरकारने ह्याची खऱ्या अर्थाने दक्षता घेतली पाहिजे, कारण की आज आपण जर पाहिलं इतिहासामध्ये पण अशी नोंद नाही की एवढा मोठा सर्व घटकातला समाज एकत्र येऊन एका व्यक्तीसाठी उभा राहतोय आणि तो व्यक्ती फक्त समाजासाठी उभा राहतोय, ह्याची दखल खऱ्या अर्थाने सर्वांनी घेतली पाहिजे. कारण की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सर्व 18 पगड जाती 12 बलुतेदारांचे मावळे होते, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा हिंदू म्हणून 18 पगड जाती 12 बलुतेदार हे सर्वजण जरांगे पाटलांसोबत आहेत आणि या आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांसोबतच राहणार आणि आम्हाला आरक्षण हे सरकारने द्यावं ही आमची विनंती आहे.
आज लाखोंच्या संख्येने मराठा बांधव आपल्या मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपली हक्काची मुंबई आणि या मुंबईमध्ये आम्ही लाखो मराठा आज या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की आमच्या शहरामधल्या मराठा बंधूंनी आमची सगळी व्यवस्था केली, पण खेड्यातला ग्रामीण भागात उन्हात तळणारा, मातीत मळणारा जो मराठा माणूस आहे तो अगदी गरिबीचे खाईत आहे आणि त्या मराठा माणसाला आम्हाला वर घ्यायचंय म्हणून आम्ही सगळेजण आदरणीय आमचे श्रद्धास्थान संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहेत आणि आज आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार नाही हे आम्ही ठामपणे आपणाला सांगत आहोत.
हा सर्व समाज 5 दिवसापासून प्रवास करून आज मुंबईमध्ये दाखल झालाय azad maidan वर. इथे पण त्यांची आज थोडी गैरसोय होतीये, पण तो समाज सहन करू राहिला, हा भाग जाऊ द्या. पण हा समाजाचा उद्रेक न होऊन देता devendra fadnavis सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर समाजाची मागणी पूर्ण करावी, सगळे समाजाच्या वतीनं नम्रपूर्वक विनंती आमच्याकडून.
शासनाला कळकळी करून विनंती आहे, याची दखल घ्या. नाही गेलं तर जे काही आहे आमच्या हातात खुट्टा, हा खुट्टा उपडल्याशिवाय तुमच्या घालून आम्ही उपडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या हातात आहे शेवटी, आमच्या हातात जे शासनाचं या ठिकाणी जे हक्काचं आहे शिक्का, जे मतदानी रूपी शिक्का आहे, त्या शिक्क्यातून दाखवून देऊ तुम्ही जर दखल नाही घेतली तर.
मुख्यमंत्री सांगतात की आम्ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या आम्ही एवढ्या लोकांना लाभ दिला. खरा लाभ कुणाला भेटला हा ती विषय ह्याचा आहे, बघण्याचा विषय आहे की तो लाभ भेटला कुणाला, तो त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटला का जवळच्या लोकांना भेटला, कुणाला भेटला. 1-2 लाख रुपये देऊन त्यांनी आकडा वाढवलेला आहे. तो आकडा फक्त लाखापर्यंत नेण्यासाठी दिलेला आहे. ज्यांना 15 लाखाची मर्यादा द्यायची आहे त्यांना दिलेला नाही. खरी ज्यांना उद्योगाची गरज आहे त्यांना दिलेला नाही. ऑलरेडी ज्यांचा उद्योगधंदा चालू आहे आणि ज्यांना गरज नाही त्यांना दिलेला आहे. ज्यांनी सिक्युरिटी दिलेली आहे त्यांनाच मॉर्गेज दिल्यानंतरच ते आकडा दिलेला आहे. मग खऱ्या मराठा उद्योगांना सुरुवात करण्यासाठी तो आकडा आणि तो निधी वाटलेला नाही. तो निधी ऑलरेडी पहिल्याच लोकांना दिलेला आहे. तीच निधी तीच कागदावर लिस्ट दिलेली आहे त्यांनी.
या ठिकाणी जवळपास 5 कोटी मराठा समाजाचा सरसकट obc प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी उपस्थित राहिलेले आहेत. ही मागणी आजची नाही, जवळपास 40 वर्षापासून 1982 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून जी सुरू झाली ती मागील 2 वर्षापासून जरांगे दादा यांच्या नेतृत्वामध्ये या लढ्याला अतिशय प्रखर प्रखर हे झाला. परंतु पाठीमागच्या जानेवारीमध्ये आम्ही लाखोच्या संख्येने या मुंबईमध्ये आलो होतो, परंतु या तत्कालीन सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आम्हाला फसवण्याचं काम केलं, आमची दिशाभूल केली. त्यामुळे आज प्रचंड उद्रेक आणि आरक्षण मिळाल्याशिवाय ही मुंबई सोडायची नाही हा ठाम निश्चय करून आम्ही या ठिकाणी जवळपास 5 कोटी marathi या ठिकाणी आलेलो आहोत.
तर आपण पाहिलं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि सर्वांचाच रोष जो होता तो मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे असल्याचं पाहायला मिळालं. आणि आता Manoj Jarange Patil ही नेमकी कोणती भूमिका घेत आहेत आणि यासोबतच जर पोलिसांनी आम्हाला अडवलं, दिलेल्या वेळेत जे 8 तासांची मुदत दिली आहे त्यानंतर सुद्धा आम्ही आंदोलन करत राहू असा इशाराच एक प्रकारे मराठा आंदोलकांनी दिल्याचं पाहायला मिळालं. तर येणाऱ्या काळात आता नक्की हे आंदोलनाची वेळ संपल्यानंतर हे आंदोलक इथे थांबतात का किंवा Manoj Jarange Patil यांची नेमकी भूमिका काय असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवटुबाळे, टाईम महाराष्ट्र, mumbai.